निफाड तालुक्यातील शिरसगाव परिसरात एच एल कंपनीचं सुखोई थर्टी हे लढाऊ विमान शिरसगाव येथील सुखदेव मोरे यांच्या शेतात कोसळले. ओझर विमानतळाहून टेस्टिंगसाठी या विमानानं उड्डाण केलं होतं, परंतु काही वेळातच शिरसगाव येथे सुखदेव मोरे यांच्या शेतात ते कोसळलं. दरम्यान दोन्ही वैमानिकांना विमानात बिघाड झाल्याचे वेळीच लक्षात आल्यानं ते पॅराशूटच्या मदतीने खाली उतरले. यावेळी त्यांना गंभीर दुखापत झाली. दोन्ही वैमानिकांना उपचारासाठी एच एल हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं असून त्यांचं नाव कॅप्टन बोकील आणि विस्वाल असं असून विमान कोसळताच परिसरात मोठा आवाज झाला होता. ही माहिती कळताच एच एलमधील कर्मचारी अपघातस्थळी हेलिकॉप्टरद्वारे मदतकार्यासाठी दाखल झाले. या दुर्घटनेमध्ये मोरे या शेतकऱ्याचे जवळपास वीस लाखांचे नुकसान झाले. सुखदेव मोरे यांचं घर अवघ्या वी दोनशे फुटावर होतं, तर पुढं पाचशे फुटावरच शिरसगाव लोकवस्ती होती. विमानात बिघाड झाल्याचं लक्षात येताच दोन्ही वैमानिकांनी गावाची वस्ती टाळत शेताच्या दिशेनं विमान नेलं. त्यामुळे मोठी जीवितहानी टळली. किशोर बस्ते, Disha News, कसबे सुकेणे.